नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews24. पाहुयात महत्त्वाची बातमी. उपमुख्यमंत्री अजित पवार आज पुणे मॉडेल स्कूल आणि मॉडेल प्राथमिक आरोग्य केंद्राच्या लोकार्पण सोहळा कार्यक्रमात बोलत असताना प्रहार शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी गोंधळ घातल्याची घटना घडली. यावेळी अजित पवार यांनी आम्ही पण शेतकरी, आम्हाला सुद्धा शेतकऱ्यांची जाणे, चर्चा करून निर्णय घेतला पाहिजे असं म्हणत कार्यकर्त्यांना समज दिली. कार्यकर्त्यांनी अजित पवार यांच्यासमोर राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी, बच्चू कडूंना न्याय द्या, बच्चू कडू हे उपोषणाला बसलेत, त्यांना रक्ताची उलटी झाली आहे, तुम्ही न्याय द्या, शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य करा अशी मागणीही यावेळी प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांनी केली. यात महिला शेतकऱ्यांनी संताप व्यक्त केला. दरम्यान बच्चू कडू यांनी 8 जूनपासून गुरुकुंजात राष्ट्रसंतांच्या महासमाधीपुढे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसह शेतमजूर, दिव्यांग, ग्रामपंचायत कर्मचारी आदींसाठी अन्नत्याग उपोषण सुरू केले. मात्र आज अजित पवार यांच्या कार्यक्रमात कार्यकर्त्यांनी गोंधळ घातल्यानंतर पवार यांनी त्यांच्याशी संवाद साधला.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.